नमस्कार, नितेश बाळकृष्णजी कराळे, संचालक, Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक, आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. बेपोट्यो, जे जे लोक राजकारणात इंटरेस्ट ठेवते, जे लोक देशाच्या संविधानाचं पालन करते, जे लोक संविधानाबाबत आदर व्यक्त करते, ठीक आहे, आणि जे लोक राजकीय न्यूज नेहमीच ऐकते, काल त्याले अचानक एक असा धडकी भरणारा एक ब्रेकिंग न्यूज आली, सगळ्या TV चॅनलनं चालवली का राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष भारताचे उपराष्ट्रपती असते आणि भारताचे उपराष्ट्रपती होते जगदीश धनखड, त्यानं राजीनामा दिला. पण कोणाले समजलं नाही का राजीनामा कसा दिला. तर मी सांगतो राजीनामा काऊन दिला जगदीश धनखड. आता अधिवेशन संसदेचं पावसाळी अधिवेशन, या देशाच्या संसदेचं पावसाळी अधिवेशन आता होणार होतं आणि या पावसाळी अधिवेशनात काही महत्त्वपूर्ण चर्चा होणार होत्या, जसं ऑपरेशन सिंदूर, ठीक आहे, त्याच्यानंतर बिहारमध्ये जे आता, ठीक आहे, मतदानाची नोंदणी आहे ते, आणि महाराष्ट्राचं जे इलेक्शन झालं त्या इलेक्शनवर, असे अनेक महत्त्वपूर्ण मुद्दे, ठीक आहे, घेऊन त्याच्यानंतर जनगणना, अशा अनेक मुद्द्यावर जे लोकाभिमुख मुद्दे आहे, जे या देशाची लोकशाही वाचली पाहिजे याच्यावरचे मुद्दे आहे, याच्यावर चर्चा होणार होती. आता देशाच्या पावसाळी अधिवेशनात, संसदेच्या, ठीक आहे, पावसाळी अधिवेशनामध्ये ही चर्चा होणार आणि दोन्ही सभागृहात होणार, लोकसभेत होणार, राज्यसभेत होणार. आता राज्यसभा जी आहे तर राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष म्हणजे भारताचे उपराष्ट्रपती जगदीश धनखड, आणि त्यानं अचानक राजीनामा दिला. काल 21 जुलै 2025ले अधिवेशनाचा पहिला दिवस आणि पहिल्याच दिवशी दिवसभर कामकाज झालं आणि दिवसभर कामकाजात स्वतः अध्यक्षाच्या खुर्चीवर जगदीश धनखड बसून होते आणि संध्याकाळी त्यानं अचानक राजीनामा दिला. आणि ठीक आहे, कारण सांगितलं का माझी तब्येत बरोबर नाही. अरे बा, दिवसभर बरोबर होती ना, अचानक रात्री कशी का बिघडली, मला काही समजलं नाही भाऊ, का रपकनच उपराष्ट्रपती अटॅक गिटॅक आला का, मरते का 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 असं वाटलं मला. पण असं काहीच नव्हतं, जगदीश धनखड चांगलेच आहे, त्याची तब्येत गिब्येत काही बिघडली नाही. ठीक आहे, प्रॉब्लेम का झाला, प्रॉब्लेम समजून घ्या. ठीक आहे, अधिवेशन सुरू झालं, ठीक आहे, संसदेचं पावसाळी अधिवेशन सुरू झालं, अधिवेशनाचा पहिला दिवस आणि पहिला दिवसातच, ठीक आहे, राहुल गांधी आणि विरोधी पक्ष म्हणजे काँग्रेसनं, ठीक आहे, सिंदूर, ऑपरेशन सिंदूरवर चर्चा घ्या. ठीक आहे, त्या तो कोण वय साला डोनाल्ड ट्रम्प का भारत आणि पाकिस्तानच्या मधात तोंड मारायला येईन आणि युद्धबंदी थांबवा म्हणून सांगायला येईन आणि मोदी न कशी माघार घेतली याच्यावर चर्चा होणार होती.
ठीक आहे, ही जी चर्चा होणार होती ही चर्चा, ठीक आहे, ही चर्चा घ्यायची का नाही, तर जगदीश धनखडांनी सांगितलं का याच्यावर आम्ही चर्चा घेणार, विपक्षांनी काळजी करू नये. त्याच्यामुळे सत्तेत असणाऱ्या मोदीले धडकी बसली, त्यानं लगेच फॉरेनचा टूर आखला. ते आता 4 दिवसाच्या UK आणि मालदीवच्या 4-5 दिवसाच्या फॉरेन टूरवर चाललं. ऐन ऑपरेशन सिंदूरची चर्चा राहील तर देशाच्या पंतप्रधानानं, ठीक आहे, इथं संसदेत बसायला पाहिजे, पण ह्या फाटरू आहे, भोपया पळून राहिलं तिकडं. पण आता जगदीश धनखडांनी राजीनामा काऊन दिला ते पाहू. आता जगदीश धनखड ह्या काही ओरिजिनल बीजेपीचा माणूस नाही, पण मधामधात त्यानं लय बीजेपीच्या फेवरनं कॉन्ट्रोवर्शियल मुद्दे उचलले आणि वक्तव्य दिलं. तर मला तरी वाटते का ह्या माणूस काय नाही मनातून नाही बोले. आता ह्या माणूस, ठीक आहे, ह्या माणूस जनता दलाचा माणूस होय, हे जनता दलात होते, ठीक आहे, 2 वर्ष 89 ते 90. त्याच्यानंतर हे आले काँग्रेसमध्ये 1991 पासून 2003 पर्यंत हे काँग्रेसचे होते. आता त्याला वाटलं का पुन्हा बीजेपीचं सरकार येते का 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 कारण 2003 99 ते 3 पर्यंत अटल बिहारी वाजपेयीचं सरकार होतं, 4 पर्यंत, 99 ते 4. आता त्याला वाटलं का पुन्हा बीजेपीचं सरकार येईल म्हणजे मला मंत्रिपद घेऊन भेटन, हे गेले बीजेपीत. ऐन वेळेस त्याच वेळेस काँग्रेसचं सरकार आलं. च्या बहीण माय मी हात्याला धत्तुरे द्यायच्या, ठीक आहे, हे जगदीश धनगडाच्या, ते तसंच असते राजकारणात, ठीक आहे, इकडून उड्या तिकडं मारल्या, हे उडी मारली ऐन तोंडावर 2003ले यायनं काँग्रेस सोडून बीजेपीत गेले आणि 10 वर्ष सत्ता गेली कुठं, तर 10 वर्ष सत्ता गेली काँग्रेसच्या हातात. आणि मग आलं बीजेपी, तर तवा कुठं मग यायला थातूर मातूर आता पद भेटलं होतं उपराष्ट्रपती पद, तर ते ठीक आहे. आता काऊन विषय काऊन झाला, हे अधिवेशन 21 तारखेला सुरू झालं, पहिल्या दिवशी हे सभापतीच्या खुर्चीवर बसून होते, त्या दिवशी संध्याकाळी राजीनामा दिला. काऊन राजीनामा दिला, तर खरं कारण आहे महाभियोगाचा प्रस्ताव 2 न्यायाधीशावर आला, ठीक आहे. ए भाऊ महाभियोग भारताच्या, ठीक आहे, ए भाऊ भारताच्या सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टात, भारतात 25 हायकोर्ट आहे, एक सुप्रीम कोर्ट आहे, ठीक आहे. हायकोर्टात, भारताच्या हायकोर्टात जवळपास, ठीक आहे, ए भाऊ मी का म्हणून राहिलो, भारताच्या हायकोर्टात जवळपास 34 न्यायाधीश आहे चीफ जस्टिसले धरून, ठीक आहे. आणि भारताच्या 25 हायकोर्टात जेवढे न्यायाधीश आहे, ठीक आहे, जेवढे न्यायाधीश आहे एवढ्यावरही त्यानं जर, ठीक आहे, राज्यघटनेचं उल्लंघन केलं असेल, कायद्याचं उल्लंघन केलं असेल, वारंवार प्रूफ असून कायद्याच्या विरोधात निर्णय दिला असेल, भ्रष्टाचार केला असेल, किंवा ठीक आहे एखाद्या महिलेनं त्याच्यावर लैंगिक छळाचे आरोप केले असेल, ठीक आहे, तर त्या पदाची ती, ठीक आहे, जी गरिमा आहे ती जर ढासळल्या जात असन तर त्याच्यावर महाभियोग राबवता येते. मग घटनात्मक बाबीचं वारंवार उल्लंघन एखाद्या न्यायाधीशाने केलं असन तर त्याच्यावर महाभियोगाचा प्रस्ताव राबवण्याची प्रोसिजर आहे. महाभियोग म्हणजे का, तर महाभियोग पहिले प्रस्ताव लोकसभेत किंवा राज्यसभेत मांडा लागते. ठीक आहे. महाभियोग भारतात कोणाकोणावर राबवता येते, तर सर्वोच्च न्यायालय, हे भाऊ सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालयातली सर्व न्यायाधीश, त्याच्यानंतर ठीक आहे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचे आयुक्त, एक मुख्य आणि दोन सहाय्यक, आणि त्याच्यानंतर CAG Controller and Auditor General of India, आणि चौथा माणूस आहे भारताचे राष्ट्रपती. या चार माणसावर महाभियोग राबवता येते. आता महाभियोगाचा प्रस्ताव आला, ए भाऊ लक्ष द्या, महाभियोगाचा प्रस्ताव आहे आणि महाभियोगाचा प्रस्ताव मांडायचा आहे, तर महाभियोगाचा प्रस्ताव लोकसभेत मांडायचा आहे. ठीक आहे, या न्यायाधीशाच्या विरोधात तर 100 लोकांच्या सह्या पाहिजे. किती लोकांच्या? 100. आणि राज्यसभेत मांडायचा आहे तर राज्यसभेत मांडासाठी 50 लोकांच्या सह्या पाहिजे. ठीक आहे. आणि ह्या दोघांवर प्रस्ताव आला. आता विषय का झाला का 1 वाजता, ठीक आहे ए भाऊ, आता ह्या वय जस्टिस वर्मा याच्यावर महाभियोगाचा प्रस्ताव आला. ह्या कोण होय? हे आत्ता मागं प्रकरण झालं होतं, याच्या या रायत्या घरी दिल्ली हायकोर्टात न्यायाधीश होता, याच्या रायत्या बंगल्यावर आग लागली, आग विझवाले अग्निशामक दलाचे लोक गेले, तर जिथं आग लागली तिथं नोटाचे बंडल ठेवून होते, अर्धे जळलेले बंडल हाती लागले, मोठी कॅश होती. ते प्रकरणच गायब झालं नंतर. हा न्यायमूर्ती वर्माले पदावरून काढायला पाहिजे होतं तवाच, पण काढलं नाही. आता याच्यावर महाभियोगाचा प्रस्ताव आणि त्याच्यानंतर हे आहे, ठीक आहे, जस्टिस, ठीक आहे, यादव. आता हे जे जस्टिस यादव आहे, शेखर यादव, ठीक आहे, हे विश्व हिंदू परिषद यायच्या त्याच्या कार्यक्रमात जात होते, वकील होते, ते न्यायाधीश झाले. ठीक आहे. आता हे ऑब्विसली कोणाच्या विचारसरणीचे लोक, हे सगळे लोक बीजेपीच्या बाजूने निर्णय देणारे, बीजेपीच्या फेवरचे विचारसरणीचे लोक. आणि यायनं घटनात्मक बाबीचं उल्लंघन केलं तर भारताच्या संविधानानुसार, ठीक आहे, अधिकारच आहे याच्यावर महाभियोगाचा प्रस्ताव मांडता येते. आता ह्या महाभियोगाचा प्रस्ताव, ठीक आहे, मांडासाठी राज्यसभेत 50 लोकांच्या सह्या पाहिजे. याच्यासाठी काँग्रेसनं का केलं तर त्या दिवसचा घटनाक्रम पहा कसा आहे. दुपारी 1 वाजता बिझनेस ॲडवायझरी मीटिंग झाली. ठीक आहे, म्हणजे राज्यसभेत संसदेतल्या लोकांची बिझनेस ॲडवायझरी मीटिंग झाली, त्यामध्ये, ठीक आहे, सरळ सांगितलं हा उपराष्ट्रपतीनं जगदीश धनखड, कारण विपक्षाची मागणी होती का ऑपरेशन सिंदूरवर चर्चा घ्यायची म्हणजे घ्यायची. आणि डोनाल्ड ट्रम्प साला तो चोट्टा कोण होय, इथं मधात तोंड मारणारा, भारत पाकिस्तान थांबा रे बाबा, युद्धबंदी करा, ठीक आहे, तो कोण होय आम्हाला सांगणारा. तर याच्यावर चर्चा घ्यायसाठी ऑपरेशन सिंदूरवर चर्चा घेतली जाईल अशी सहमती दर्शवली. संसदेत बी त्याचं स्टेटमेंट आहे, ठीक आहे, 21 तारखेचं जगदीश धनखडांचं. मग 2:30 वाजता ठीक आहे, भारताचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, ठीक आहे, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते जयराम रमेश हे उपराष्ट्रपती कार्यालयात गेले आणि तिथं गेल्यावर त्यानं दोन प्रस्ताव दिले, दोन न्यायाधीशाच्या विरोधात महाभियोगाचा प्रस्ताव मांडायचे. ठीक आहे, मग आता जो यादव होता त्याच्यावर 63 खासदाराच्या सह्या होत्या आणि दुसऱ्या याच्यावर 63 खासदाराच्या जस्टिस, ठीक आहे, यादव होता त्याच्यावर शेखर यादवच्याही महाभियोगाच्या प्रस्तावावर 63 लोकांच्या सह्या होत्या. मग आता त्या सह्या क्रॉस चेकिंगसाठी, ठीक आहे, डाऊट वाटला कोणाले, जगदीश धनगडाले, त्यांनी त्या सह्या क्रॉस चेकिंगला घेतल्या. ठीक आहे, आता यायच्या ते 63 लोकांच्या सह्या बरोबर वाटल्यात, ह्या प्रस्ताव स्वीकारला. ठीक आहे, वर्माच्या बाबतचा, कारण ते प्रकरण लय गाजलं होतं. मग 3:40 जयराम रमेश यांनी पत्रकार परिषद घेऊन ती बातमी सार्वजनिक केली का आम्ही दोन ठीक आहे न्यायाधीशावर, हायकोर्टाच्या दोन न्यायाधीशावर आम्ही महाभियोगाचा प्रस्ताव राबवत आहे आणि हे पुरे यायच्या फेवरचे असन, यायची झाली, ठीक आहे, पापड लाल पुरा बीजेपीचा, का साले आपले दोन न्यायाधीशावर महाभियोगाचा प्रस्ताव म्हणजे आपण तोंड बुचक्या पडणे, आपल्या माणसाला वाचवलं पाहिजे. दुपारी 4:30 वाजता पुन्हा, ठीक आहे, बिझनेस ॲडवायझरीची बैठक बोलावली, ठीक आहे, जगदीश धनगड साहेबांनी. आणि जगदीश धनगड साहेबांनी पुन्हा बिझनेस ॲडवायझरीची मीटिंग बोलावल्यावर, ठीक आहे, राज्यसभेचे सदस्य आणि बीजेपीचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda हे त्या परिषदे, हे त्या बिझनेस ॲडवायझरी कमिटीचे सदस्य होते, ते गायब, आलेच नाही, नाराज, फॉर्म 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 फॉर्म. त्याच्यानंतर संसदीय कामकाज मंत्री किरण रिजिजू, ठीक आहे, ह्या गायब, ठीक आहे, आणि ते येणार नाही ही बातमी केंद्रीय मंत्री एल मुरुगन यायनं सभापती महोदयाला दिली, म्हणजे जगदीश धनगरले दिली. मग त्याला वाटलं का हे साले नाराज आहे, आपण हे प्रस्ताव स्वीकारला का का का, ठीक आहे, म्हणून त्याला असं वाटलं. आणि 5 वाजता उपराष्ट्रपती कार्यालय म्हणजे राज्यसभेच्या सभापती कार्यालयात, ठीक आहे, ज्या सह्या क्रॉस व्हेरिफिकेशनसाठी टाकल्या होत्या तर 51 लोकांच्या सह्या बरोबर भरल्या. आणि जो जस्टिस दीपक, ठीक आहे, शेखर यादव होता, ठीक आहे, कमीत कमी शेखर यादव तरी याले तरी वाचवायचं, पण शेखर यादवच्या महाभियोगाच्या प्रस्तावाच्या 51 सह्या व्हेरीफाय झाल्या आणि व्हेरीफाय झाल्यामुळे आता शेखर यादववरही महाभियोगाचा प्रस्तावावर चर्चा होणार याले सहमती झाली आणि हे, ठीक आहे, सह्या बरोबर निघाल्या आणि त्याचा प्रस्तावही स्वीकृत झाला. आता त्याच्यामुळे का झालं का मग संध्याकाळी पुन्हा फोन केला, ठीक आहे, कोणा जयराम रमेश यांनी कोणाला, जगदीश धनगड, तर जगदीश धनगड फोनवर त्याला सांगते का तुम्ही, ठीक आहे, मी माझ्या घरच्यांसोबत आहे, थोडीशी तब्येत बरी नाही वाटून राहिली, काही तब्येत बरी गिरी नाही, प्रचंड दबाव नरेंद्र मोदी, अमित शाह, JP Nadda ठीक आहे, किरण रिजिजू यायना जगदीश धनखडवर आणला आणि त्याला राजीनामा द्यायला भाग पाडलं. तू काही ह्या पदाच्या लायकीचा नाही, तू काही ते पद हँडल करू शकत नाही, ते जमत नसेल तर पद सोडून टाक, आम्ही दुसरा उपराष्ट्रपती पाहू. ठीक आहे, असं हे गेम झाला आणि उपराष्ट्रपतीचा मोठा गेम केला. ठीक आहे, म्हणजे गेम करणारा ह्या माणूस आणि ह्या आता दौऱ्यावर पळणार आहे फाटेत. ठीक आहे, याले उत्तर द्यायचं ह्या एवढा भेकाड आहे का हे उत्तर द्यायचे कोण द्यायचे ऑपरेशन सिंदूरचे, तर इथं याले उत्तर देता येणार नाही, तर ह्या पयन. ठीक आहे, आणि ह्या आता युकेच्या आणि मालदीवच्या इथं अधिवेशन चालू आणि हे फॉरेनच्या दौऱ्यावर चाललं बया टोंडे. ठीक आहे, तर आता असं आहे म्हणून ह्या दोन जस्टिस न्यायाधीशांच्या, ठीक आहे, प्रस्तावावर म्हणजे महाभियोगाचा जो प्रस्ताव आहे याले पदावरून दूर, मग याच्यावर चर्चा होईल, मग मतदान होईल आणि मतदानात 2/3 उपस्थित सदस्याच्या 2/3 बहुमतानं दोन्ही सभागृहात मंजूर झालं तर न्यायाधीश पदावरून काढता येते. ठीक आहे, मग त्याच्यावर सही होते राष्ट्रपतीची आणि डायरेक्ट लेखाले खेदून टाकते. ठीक आहे, तर असा हे कठीण प्रोसिजर आहे, पण 50 लोकांच्या सह्या आहे म्हणजे सभागृहात चर्चेला घ्या लागन प्रस्ताव, आणि त्याच्यामुळे ते, ठीक आहे, त्या विचारसरणीचे न्यायाधीश होते असं यायले वाटलं असू शकते. ठीक आहे, बीजेपीच्या लोकायले आपले न्यायाधीश जर पदावरून गेले तर आपली नामुष्की होईल, आपण न्यायाधीशाला वाचू शकत नाही. मग जगदीश धनखडवर दबावाना ह्या काय ऐकून नाही राहिला, ऐकून नाही राहिला म्हणजे ह्या काय, ठीक आहे, आता याले हँडल करता येऊन नाही राहिलं प्रकरण, आणि ह्या म्हणते का ऑपरेशन सिंदूरवर आपल्याला चर्चा घ्यायची नाही, ह्या परवानगी देऊन राहिला. तो जो आहे, ठीक आहे, कोण लोकसभेचा अध्यक्ष, ठीक आहे, तो आप बैठी आप बैठी, हा अमित शहाजी आप बोलिये असा वाला आहे. हा ठीक आहे, इथं खतरनाक काम आहे भाऊ देशाच्या संसदेत. तर हे पद, ठीक आहे, जमून पाहिलं आणि जगदीश धनखड हा तोच माणूस आहे जो कॉन्ट्रोवर्शियल स्टेटमेंट करत होता जेव्हापासून सभापती पदावर आहे. आता म्हणे, ठीक आहे, न्यायालय स्वतःच्या अधिकाराचा वापर न्यूक्लिअर वेपन्स म्हणून करत आहे, आर्टिकल 143चा वापर. ठीक आहे, म्हणजे आर्टिकल, ठीक आहे, 142चा वापर न्यूक्लिअर वेपन्स म्हणून करत आहे. आता का न्यूक्लिअर? न्यायाधीशाले पॉवरच आहे. ठीक आहे, का जर सत्तेत असणारे लोक कायद्यात राहून काम करत नसन तर त्याच्या कनपटात हाणणे. ठीक आहे, म्हणून न्यूक्लिअर वेपन्स म्हणून वापर करत आहे असे कॉन्ट्रोवर्शियल स्टेटमेंट दिले आहे. सुप्रीम कोर्ट आहे, सुप्रीम कोर्टाने, ठीक आहे, कायद्याच्या व्यवस्थेमध्ये वारंवार संसदीय व्यवस्थेत तोंड टाकू नये असं म्हणलं जाईल. ठीक आहे, असे स्टेटमेंट दिले म्हणून ह्या माणूसही थोडासा कॉन्ट्रोवर्शियल होता. पण आता त्याला वाटलं का लय पाप केलं. आता त्याने एक स्टेटमेंट दिलं होतं कृषी मंत्री शिवराज चौहानले उद्देशून का बा मंत्री साहेब, ठीक आहे, आपल्या देशात शेतकऱ्याला आंदोलन करा लागते, आता ते त्याचे आंदोलनाचे कॉन्ट्रोवर्शियल स्टेटमेंट शेतकऱ्याच्या विरोधात केलेले खूप व्हायरल झाले, लोकांना प्रचंड टीका केली. मग आता शेतकऱ्याच्या बाजून बोलला का मागंही एक वर्ष आंदोलन केलं, आताही शेतकऱ्याला त्याच्या भावासाठी आंदोलन करावं लागते, तुम्ही काहीतरी करा, आपल्या लोकांनी निवडून दिलं, असं डायरेक्ट भाषणात म्हणलं. त्याच्यामुळे होऊ शकते का बीजेपी याच्यावर प्रचंड नाराज आहे आणि याच्यावर दबाव आणला असेल, त्याकडून ते जमत नाही. ठीक आहे, ते ढिलं काम आहे तुझं, तू बरोबर हँडल करून नाही राहिला, तुला जमून नाही राहिलं ते अध्यक्षाचं पद सोडून टाकते, चल भाग दुसरा आणतो. म्हणून यायले पदाचा राजीनामा द्यायला लावला जबरदस्तीनं. तब्येत फब्येत काही बिघडली नाही, दिवसभर पदावर होते आणि कायची तब्येत बिघडली यायले. मग हार्ट अटॅक गिन आला असता तर AIIMSमध्ये भरती करायला लागलं असतं. काही अटॅक बिटॅक काही नाही, माझी तब्येत गिब्येत काही बिघडली नव्हती. आता लोक पत्रकाराला सांगायचं का, तर मग तब्येतीचं कारण सांगितलं, माझी तब्येत बरोबर नाही म्हणून मी तब्येतीच्या कारणास्तव राजीनामा देत आहे. काही घंट्या तब्येत नाही बिघडली, फंट्या तब्येत नाही बिघडली. ठीक आहे, याचं मेन कारण होतं का दोन न्यायाधीशावर महाभियोगाचा प्रस्ताव होता आणि तो प्रस्ताव ठीक आहे यानं स्वीकृत केला होता आणि हे प्रकरण उरावर आलं आणि ते बीजेपीच्या फेवरचे न्यायाधीश होते. ठीक आहे, म्हणून आता बीजेपीनं नेत्यानं मोठाल्या याच्यावर दबाव आणला, शेवटी याले राजीनामा द्यायला लागला, राजीनामा द्यायला भाग पाडलं असं मी म्हणीन. म्हणून बीजेपी काही साधा खेळ नाही, हे असे बदमाशपणाने या देशाची लोकशाही खतम करणार आहे. आणि एखादा आता या खुर्चीवर बसणारा माणूस हा निपक्षपाती असावा आणि म्हणून कोणत्याही राजकीय तो त्याच्या जरी पॉलिटिकल पक्षाचा असला तरी त्यानं ठीक आहे त्यानं याच्या निपक्षपातीपणावर प्रश्नचिन्ह उपस्थित करू नये किंवा त्याच्यावर दबाव आणू नये. ठीक आहे, तुमच्या जरी पक्षाचा तुम्ही नेमला मान्य आहे, पण तुम्ही त्याला निपक्षपाती म्हणून काम करू द्यायला पाहिजे असं या देशाचं संविधान म्हणते. का सभापतीच्या खुर्चीवर असणारे माणूस हे न्यायानी निस्वार्थ आणि निपक्षपाती काम करावं एवढीच इच्छा असते आणि ते काम आता ते थोडंफार करायला लागले होते तर मग त्याला डायरेक्ट उचलूनच फेकून दिला बीजेपीनं. तर असा गेम आहे भाऊ, खतरनाक काम आहे. म्हणून या देशात समोर ठीक आहे नीती नियमानुसार संविधानानुसार सुप्रीम कोर्टानं दिलेल्या निर्णयाचं पालन बीजेपी करण का नाही याची गॅरंटी नाही आहे. आणि त्याच्यामुळे हे ठीक आहे आता न्यायालयाले ऐकून नाही राहिले आणि हे ठीक आहे संविधानाले सुद्धा ऐकून नाही राहिले. जर या देशात जर एखाद्या वेळेस सर्व लोक रस्त्यावर उतरले आणि सिव्हिल वॉर झालं तर आश्चर्य वाटायला पाहिजे नाही, हे लक्षात घ्या. आजच्या दिवशी इथंच थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.